अमृतवाहिनीचा मेधा महोत्सव विद्यार्थ्यांसाठी व्यासपीठ असल्याचे गौरवोद्गार सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी व्यक्त केला. मेधा महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना संधी मिळेल असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केला. अमृतवाहिनीच्या मेधा दोन हजार सोळा महोत्सवाचं मान्यवरांच्या हस्ते शानदार उद्घाटन झालंय. संगमनेरच्या अमृतवाहिनी संस्थेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणाची सोय झाली असून दर्जेदार शिक्षणानं संस्थेनं आपला नावलौकिक राज्यातच नव्हे तर देश पातळीवर पोहोचवले असल्याचे गौरवोद्गार सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी व्यक्त केले. अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या वतीनं आयोजित मेधा दोन हजार सोळा या सांस्कृतिक युवा महोत्सवाचं शनिवारी उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाला आमदार बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, अमृतवाहिनी संस्थेच्या संचालिका शरयू देशमुख, विश्वस्त लक्ष्मणराव कुटे, ॲडव्होकेट आर बी सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मेधा दोन हजार सोळा युवा महोत्सवाचं उद्घाटन आमदार बाळासाहेब थोरात यांसह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमाविषयी संस्थेच्या संचालिका शरयू देशमुख यांनी प्रास्ताविकातून अधिक माहिती दिली.
उद्घाटक म्हणून मराठी माणसाच्या मनामध्ये आपले अप्र अप्रतिम अभियान अभिनय कौशल्याने ज्यांनी मनात स्थान मिळवलेले आहे ते सन्माननीय राहुल राहुलजी राहुलजी सोलापूरकर यांचे स्वागत करताना मला विशेष आनंद होतो. मेधा दोन हजार सोळा हा युवा सांस्कृतिक कार्यक्रम महोत्सवाच्या स्वरूपात आणि सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांच्या सहभागाने या वर्षी आपण प्रथमच हाती घेतला आहे. या महोत्सवाच्या मूळ संकल्पना चिरंजीव राजवर्धनची आहे. त्या संकल्पनेने सर्व संबंधितांनी, संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांनी आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिले त्यांना. त्यामुळेच या भव्य दिव्य युवा युवा सांस्कृतिक महोत्सव आजपासून तीन दिवस अतिशय जल्लोषपूर्वक वातावरणात साजरा हो होणार आहे.
मेधा महोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य निर्माण झालं असून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा मेधा उत्सव एक सांस्कृतिक पर्वणी ठरली आहे, असं मनोगत आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केला.
म्हणजे आमच्या कॉलेजमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर व्हायचे आणि सांगितलं पाहिजे की डॉक्टर लोक त्या ठिकाणी इतके भाग घ्यायचे, अनेकांना आश्चर्य वाटायचं की डॉक्टरांना संगीत कसं येतं, डॉक्टरांना नृत्य कसं येतं, डॉक्टरांना नाटक कसं करता येतं, असं अनेकांना आश्चर्य वाटायचं. त्याचप्रमाणे मी पाहिले की इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मुलांचं सुद्धा खूप खूप टॅलेंट असतं. आपलं अकॅडमिक हे एक भाग असतो, तो तर आपण त्यामध्ये हुशार आहातच, पण आपल्यापैकी प्रत्येक जणामध्ये काही ना काही कला ही निश्चितपणाने असते. असं म्हणतात की प्रत्येकामध्ये कलागुण दडलेला असतो आणि त्या राजहंसला आता खऱ्या अर्थाने इथे तुम्हाला एक व्यासपीठ मेधाच्या नावाने इथे मिळालंय.
यावेळी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी मेधा महोत्सवाला शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी राजवर्धन थोरात यांच्या संकल्पनेतून आणि शरयू देशमुख यांच्या पुढाकारानं मेधा महोत्सवाचं आयोजन केल्याची माहिती आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिली.
मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजमध्ये होत असतो, मल्हार महोत्सव नावाने, आणि तो देशामध्ये प्रसिद्ध आहे. ती संकल्पना शरयूताईंनी पाहिली, राजवर्धन तिथे बारावीच्या वर्गात आहे, शरयूताईंनी पाहिली आणि त्यांनी ठरवलं की आपल्या कॉलेजमध्ये सुद्धा असं महोत्सव करूया. ही आपली सुरुवात आहे, प्रथम लक्षात घ्या, ही सुरुवात आहे. सुरुवात करत असताना काही अडीअडचणी येतील, काही प्रश्न आपल्यावर निर्माण होतील, परंतु आपण सुरुवात करतो आहोत. आणि मला असं वाटतं की आपण त्यातले दोन एक दिवस आपला मेधा दोन हजार सोळा हा महाराष्ट्रातला सर्वात चांगला महोत्सव होईल. जवळपास आता साडेनऊ हजार विद्यार्थी आपल्याकडे शिक्षण घेत आहेत, साडेनऊ हजार हा आकडा खूप मोठा आहे. आपल्या जशा पद्धतीने विश्वस्त मंडळ आहे, त्याच पद्धतीने आपला सर्व अधिकारी वर्ग, प्राचार्य आणि त्यांचे शिक्षक सगळ्यांचा सहभाग चांगला आहे. आपल्याला ही संस्था महाराष्ट्रातली नाही तर देशातली सुंदर संस्था करायची, उत्कृष्ट संस्था करायची आणि त्यामध्ये मेधा महोत्सव निश्चितपणे उपयोगी आपल्याला येईल. मी मेधा महोत्सवाकरता आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अमृतवाहिनी संस्थेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणाची सोय निर्माण झाली असे गौरवोद्गार सिने अभिनेते राहुल सोलापूर यांनी काढत मेधा महोत्सवाला शुभेच्छा दिल्या.
भरला आता आम्हाला एका दिव्याचा मान मिळतो, तो म्हणजे निळा ॲम्ब्युलन्स. पण त्याच्यातनं एक गंमत लक्षात आली की ही जी सगळी दिव्यांची परंपरा आहे ही ब्रिटिश काळापासून आपल्याकडे आली. अर्थात त्या काळामध्ये अशा पद्धतीच्या काही गाड्या नव्हत्या, पण ज्याचा जसा हुद्दा असेल तशी त्याला घोडागाडी असायची. मग अगदी खालच्या स्तरावरचा एखादा अधिकारी असेल तर त्याला टांगा असायचा, त्याच्यापेक्षा वरचा असेल तर दोन घोड्यांची गाडी, त्याच्यापेक्षा वरचा असेल तर बग्गी, आणखी मोठा अधिकारी असेल तर व्हिक्टोरियाचा मान असायचा. आपल्याला हल्ली व्हिक्टोरिया बघायला मिळत नाही. मुंबईला फक्त क्वीन्स नेकलेस रोडला आता पाठारे प्रभूंची मिरवणूक दिसते, त्याच्यात ती व्हिक्टोरिया दिसते. रेल्वेची जी कल्पना आली ना आपल्याकडं आगगाडीची, ती ह्या व्हिक्टोरियामुळे आली. त्याचं कारण असं, आपण लग्नात वरात तर कधीही त्या माणसाने पन्नास टक्के काही कॉलेजमध्ये मिळवलं नव्हतं, पण जगभर सारथ्य करत असताना त्या माणसाने आपला विजडम, आपली मेधा ज्या पद्धतीने वापरली, त्याचं कारण त्याला एक महत्व असतं. आणखीन एका गोष्टीचं, ही सगळी संधी असते. संस्कृतचा अभ्यास जे करत असतील त्यांना माहिती असेल, मूळ शब्द मेध आणि त्याच्यापासून निर्माण झालेला मेधा.
मेधा हा शब्द आपण ऐकलेला असतो बरेचदा रामायणात वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी, अश्वमेध यज्ञ. तर मेध याचा अर्थ आहे समर्पण आणि मेधा याचा अर्थ आहे विजडम. म्हणजे मुळात तुम्ही समर्पण केल्याशिवाय तुम्हाला काही चांगलं मिळवताच येत नाही. ही भावना ज्या शब्दात येते असा शब्द उत्सवासाठी निवडलं जाणं याच्यापेक्षा आणखी वेगळं काहीच असू शकत नाही असं मला मला वाटतं. त्याचं कारण कुठलाही कलाकार कोणी जे जे विषय ताईंनी मगाशी सांगितले की किती विषयातल्या स्पर्धा आणि इतर गोष्टी इथं प्रेझेंटेशन होणार आहे, या इथं आल्यानंतर पूर्ण समर्पण वृत्तीने तुम्ही सादर केलं तरच ते होऊ शकतं, अन्यथा नाही. कलाकार चांगला कधी ठरतो? ज्यावेळेला त्याची भूमिका लोकांना आवडते तेव्हा. तुम्ही सगळेजण अभिनेतेच असता असं माझं कायम मत आहे. तुम्ही म्हणाला काय लोक फिरलं काय राज्यात, आम्ही कसे अभिनेते असतो मग तुम्हाला कशाला इथं बोलवलंय? प्रत्येक जण जन्मापासून अभिनेता असतो असं माझं कायम मत आहे. साधी गंमत.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नामदेव कांडाळ यांनी करून आभार जी बी काळे यांनी मानले. या कार्यक्रमास अमृतवाहिनी बँकेचे अध्यक्ष अमित पंडित, दूध संघाचे उपाध्यक्ष साहेबराव गडाख, नगरसेविका प्रमिला अभंग, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी D B Patil, manager V B Dhumal, engineering कॉलेजचे प्राचार्य doctor J J Vikhe Patil, pharmacy कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय चौधरी, कार्यकारी संचालक जी बी घुगरकर, प्राचार्य केशवराव जाधव, प्राचार्य शेट्टी, रोहिणीताई गुंजाळ, I T आयचे प्राचार्य एस टी देशमुख, डॉक्टर श्रीरंग झावरे, प्रकल्प प्रमुख प्राध्यापक जी बी काळे, विविध शाखांचे प्रमुख, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होते. C news एन न्यूजसाठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.